हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, S R T सेवक. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आत्माराम नामदेवराव औकाळे, अं, राहणार चापनेर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. गेल्या चार वर्षापासून एस आर टीची शेती करतो आहे आणि एस आर टी शेती केल्यामुळं माझ्या शेतीच्या उत्पन्नामध्ये भरमसाठ वाढ झाली. त्याच्यानंतर जो अं, मेहनतीचा खर्च जो असतो अं, अं, शेती तयार करण्याचा, तो मला अगदी शून्य टक्क्यामध्ये मिळाला असल्यामुळं माझ्या वर्षाकाठी तीन साडेतीन लाख रुपये जवळपास वाचतात. कारण अं, गेली चार वर्षापासून मी जे एस आर टी शेती करतो ना, तर प्रथम सोयाबीन, नंतर हरभरा, परत ते शेत तसंच ठेवून परत सोयाबीन आणि परत हरभरा, अशा प्रकारे मी जवळपास तीन वर्ष या शेतामध्ये अं, हे पीक घेतलेलं आहे. आणि आज रोजी माझी जी शेती काही चिभड जमीन होती, त्या चिभड जमिनीमध्ये मला पूर्वी ज्या शेतामध्ये दोन एकर शेत आहे गावाजवळ, त्या शेतामध्ये फक्त अं, बारा ते तेरा कट्टे सोयाबीन निघायची. परंतु आज रोजी मी एस आर टी करत असल्यामुळं त्या नालीतून पाणी वाहून जाते आणि आज मला तीस पस्तीस कट्टे हे सोयाबीनचं पीक अं, दोन एकरामध्ये निघत आहे.
तुम्हाला एस आर टी शून्य मशागत तंत्र याबद्दल तुम्हाला माहिती कशी मिळाली?
एक अं, कार्यक्रम झाला होता मला वाटतं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि त्या ठिकाणी दादा भडसावळे दादा आलेले होते. त्यावेळेस मी माझ्या मुलाला तिथं पाठवलं. भडसावळे दादाचे जे पुस्तकं होते ते त्याने घरी आणले आणि त्याने सर्व मला माहिती सांगितली. चार वर्ष झाली माझी या शेतामध्ये कसल्याही प्रकारची हालचाल न करता मी अं, ही एस आर टी पद्धतीने शेती करतो आहे.
आता तुमचं एकूण क्षेत्र किती आहे दादा एस आर टी वर?
माझं एकूण क्षेत्र माझ्याकडे पूर्ण अठरा एकर जमीन आहे आणि पूर्ण अठराच्या अठरा एकरामध्ये मी एस आर टी पद्धतीने शेती करतोय.
आता गेल्या चार वर्षापासून तुम्ही शेतीमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारची नांगरणी, रोटेटर केलेली नाही?
नाही, काहीच नाही करत आहे.
बरं, त्याच्यामुळे तुम्हाला काही असा साईड इफेक्ट वाटला का की उत्पन्न घटलं तुमचं का असं अधिक व- काय काय जाणवलं तुम्हाला?
नाही ना, बे नाही नाही उत्पन्न वगैरे काही घटलं नाही, पण उलट ब- उत्पन्न वाढलेलं आहे. कारण ज्या शेतामध्ये अं, कुठल्याही प्रकारच्या हालचाल न होता जर समजून घ्या त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब वाढत असेल, कारण मुळे शेताचे जे अं, दसकटं असतात ते जागच्या जागी तुम्ही मुरून जातात. त्याच्यामुळे त्या जमिनीतले जे जे जीवाणू आहेत ते वाढलेले आहेत आणि त्याची आज रोजी माझ्या जमिनीची सुपीकता वाढली असल्यामुळं मला उत्पन्नामध्ये भरमसाठ अं, वाढ झालेली आहे.
आता या ठिकाणी आपण प्रत्यक्ष बघू शकतो, एकदम सुंदर प्रकारचं दादांचं सोयाबीन हे आलेलं आहे. खालील टोक जमिनीपासून तर टोकापर्यंत पूर्ण शेंगा ब- अ, नी भ- भरलेलं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता आपण, पूर्ण असं पाणी वाहू लागलं खळखळ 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 या जमिनीमधून. पूर्ण एक पाच पाचच्या मोटरचा दांड या ठिकाणी वाहत असताना सुद्धा एक तुमचं एकही झाड असं खराब झालेलं नाही. SRT पद्धतीनं शून्य मशागत तंत्रानं शेतीचा अवलंब केल्यामुळं आज एवढं प्रचंड पाणी वाहत असताना सुद्धा त्यांच्या सोयाबीनचं एकही झाडाचं नुकसान झालेलं नाही. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता दादा, की शेतकऱ्यांनी SRT तंत्र स्वीकारायला पाहिजे का नाही?
नाही नाही शेतकऱ्यांना तर इथून भविष्यामध्ये काळाची गरज आहे. कारण आपण जे आता आपण स्वतः करता शेती करतो असं म्हटल्यापेक्षा आता पु- पुढे येणारी जी शेती आहे ती भविष्यामध्ये आपल्या पिढीकरता शेती करणार आहोत. कारण जर आपण आज रोजी भरमसाठ जर औषधी, खत, तणनाशक जर वापरत गेलो आणि ती जर शेती जमीन या अं, विषमुक्त झाली, त्याकरता भविष्यामध्ये आपल्याला कीटकनाशक आणि रासायनिक खतावर अवलंबून न राहता प्रत्येक शेतकऱ्याने SRT कडे वळायला पाहिजेत. आज माझं शेतकऱ्यांना विनंती आहे, त्यांनी सुद्धा शेती या पद्धतीने करायला हरकत नाही.
आता या ठिकाणी तुम्ही आता प्रत्यक्ष बघितलं, एवढं पाणी वाहत असताना सुद्धा याच्यामध्ये एकही झाड सोयाबीनचं खराब झालेलं नाही. आणि इथंच बघू शकता तुम्ही परत SRT न केल्यामुळं तेथील सोयाबीनची काय अवस्था आहे. एकाही झाडाची उंची बी वाढलेली नाही, काहीच नाही. धन्यवाद दादा मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
स्क्रीनवर दिलेला number S R T office असा सेव्ह करा आणि हाय किंवा SRT असा मेसेज पाठवा व माहिती मोफत मिळवा. धन्यवाद.